नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिल्ली विधानसभा निवडणूक 2025च्या निकालावर माहिती घेणार आहोत. या निवडणुकीत अनेक महत्त्वपूर्ण घडामोडी घडल्या, ज्यामुळे दिल्लीच्या राजकारणात मोठे बदल झाले आहेत. सर्वप्रथम आपण या निवडणुकीची पार्श्वभूमी समजूया. दिल्ली विधानसभा निवडणूक 2025 ही अत्यंत महत्त्वाची निवडणूक होती, ज्यामध्ये प्रमुख पक्षांनी आपली प्रतिष्ठा पणाला लावली होती. या निवडणुकीत 70 जागांसाठी मतदान झाले, ज्यामध्ये 1.5 कोटीपेक्षा जास्त नोंदणीकृत मतदान होते. मतदानाची टक्केवारी 60% अधिक होती, ज्यामुळे मतदारांचा उत्साह दिसून येतो. या निवडणुकीत भाजपने 70पैकी 48 जागांवर विजय मिळवला, ज्यामुळे ते 27 वर्षानंतर दिल्लीच्या सत्तेत परत येत आहेत. भाजपने 1993 नंतर प्रथमच दिल्लीतील सत्ता मिळवली आहे. आम आदमी पार्टीला या निवडणुकीत मोठा धक्का बसला आहे, कारण त्यांची संख्या लक्षणीयरित्या कमी आली आहे. मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना नवी दिल्ली मतदारसंघातून पराभव स्वीकारावा लागला आहे. भाजपचे उमेदवार प्रवेश वर्मा यांनी त्यांना पराभूत केले आहे. केजरीवाल यांचा हा पराभव आपसाठी मोठा धक्का मानला जातो, कारण त्यांनी या मतदारसंघातून सलग तीन वेळा विजय मिळवला होता. या निवडणुकीत 60% अधिक मतदारांनी आपला हक्क बजावला. दिल्लीतील 1.5 कोटीपेक्षा जास्त नोंदणीकृत मतदारांपैकी 60.54% मतदारांनी मतदान केले. ही मतदानाची टक्केवारी मागील निवडणुकीच्या तुलनेत थोडी कमी आहे, परंतु तरीही मतदारांचा उत्साह दिसून येतो. निवडणुकीपूर्वी दोन्ही पक्षांनी विविध आश्वासने दिली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अरविंद केजरीवाल यांनी सरकारी शाळेची सुधारणा, मोफत आरोग्यसेवा, वीज आणि गरीब महिलांना मासिक भत्ता यासारख्या आश्वासनाची घोषणा केली. भाजपने आपल्या प्रचारात राष्ट्रीय सुरक्षेचे मुद्दे, विकास प्रकल्प आणि आर्थिक सुधारणा यावर भर दिला, तर आपने आपल्या कार्यकाळातील कामगिरी, शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रातील सुधारणा यावर लक्ष केंद्रित केले. भाजपच्या विजयाचे मुख्य कारण म्हणजे त्यांच्या प्रभावी प्रचार मोहीम आणि मतदारांच्या अपेक्षांची पूर्तता करण्याची हमी. आपला त्यांच्या धोरणामध्ये बदल करण्याची गरज आहे. विशेषतः शहर मतदारांच्या अपेक्षेनुसार भाजपने आपल्या प्रचारात स्थानिक आणि राष्ट्रीय मुद्द्यांचा समन्वय साधला, ज्यामुळे त्यांना विविध मतदार गटांचे समर्थन मिळाले. आपला त्यांच्या पराभवाचे विश्लेषण करून पुढील रणनीती ठरवावी लागेल. या निकालामुळे दिल्लीच्या राजकारणात मोठे बदल होण्याची शक्यता आहे. भाजपच्या विजयामुळे त्यांच्या धोरणावर आणि आगामी योजनांवर लक्ष केंद्रित होईल, तर आपला त्यांच्या पराभवाचे विश्लेषण करून पुढील रणनीती ठरवावी लागेल. भाजपच्या सत्तेत येण्यामुळे दिल्लीतील विकास प्रकल्प, पायाभूत सुविधा आणि आर्थिक धोरणांमध्ये बदल होण्याची शक्यता आहे. आपला त्यांच्या धोरणांमध्ये बदल करून मतदारांचा विश्वास पुन्हा मिळवावा लागेल. दिल्ली विधानसभा निवडणूक 2025च्या निकालामुळे दिल्लीच्या राजकारणात मोठे बदल घडले आहे. भाजपच्या विजयामुळे त्यांच्या धोरणावर आणि आगामी योजनांवर लक्ष केंद्रित होईल, तर आपला त्यांच्या पराभवाचे विश्लेषण करून पुढील रणनीती ठरवावी लागेल. या निकालामुळे दिल्लीच्या राजकारणात मोठे बदल होण्याची शक्यता आहे. दिल्लीतील या निवडणुकीच्या निकालावर आपले काय मत आहे ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.